गणेश जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथे मेथीची भाजी बनवणार आहे आणि एकदम हिरवीगार भाजी अशीच राहिली पाहिजे अशी मी एक ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. बघा, इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे, चांगला तेलात परतून घ्यायचा आणि मेथीची भाजी चांगली स्वच्छ धुवून घेतले. मी मेथी कापत नाही आहे, कधीतरी अशी लयच मोठी जाडी मेथी असेल तर कापते, कापून पण छान होते मेथीची भाजी. कधी मुगाची डाळ टाकते, कधी चण्याची डाळ टाकून पण बनवते, कधी कधी मग असं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. शेंगदाणे असे जास्त बारीक नाही करायचे, आबडधोबड करायचे. मेथीची भाजीला झाकून नाही ठेवायची अजिबात, अशीच तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. हे बघा, भाजी आपली एकदम अशी हे झाली आहे, सुटसुटीत झाली आहे. आता मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं ना, मग त्याला थोडं पाणी सुटेल. खूप छान लागते मेथीची भाजी. ती बारीक एकदम छोटी मेथी असते ना, ती पण खूप छान लागते मेथी. पण त्याच्यामध्ये काय होतं, रेती खूप असते. ते बनवायला म्हणजे एकदम सोपी आहे. थोडा शेंगदाण्याचं कूट टाकून झाकून नाही ठेवली अजिबात. बघा, एकदम अशी हिरवीगार भाजी झाली आपली आणि खूप छान झालेली भाजी. आज डब्याला घेऊन गेलेली मी सकाळी, म्हटलं चला वेळेत एक चपाती भाजी आपण खाऊन जाऊया म्हटलं, असं तर वेळ.